नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल आणि स्वागत आहे तुमचे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आपण नेहमीच सर्वांसाठी सर्वत्र प्रत्येक वेळीच उपलब्ध असतो, परंतु जेव्हा आपल्याला गरज असते त्यावेळी मात्र आपल्यासाठी कोणीच मदतीला नसतं. आज मी तुम्हाला असा विषय सांगणार आहे जो आपल्यासारख्या चांगल्या मनाच्या लोकांसाठी खूपच धोकादायक ठरतो. कधी असं झालंय का तुमच्यासोबत की आपण दुसऱ्यांच्या कामासाठी प्रत्येक वेळी हजर असतो, सगळ्यांना मदत करतो, ते म्हणतील तेव्हा आपण त्या ठिकाणी उपलब्ध असतो, परंतु आपल्या मदतीच्या वेळी मात्र कोणीच नसते. आणि म्हणूनच माझा आजचा विषय आहे की लोकांसाठी अतिउपलब्ध असणं, ओव्हर अवेलेबल असणं का धोक्याचं आहे आणि आपण ते कसं थांबवलं पाहिजे किंवा का थांबवलं पाहिजे. चला तर मग सुरुवात करूयात. ओव्हर अवेलेबल असणं म्हणजेच अतिउपलब्ध असणं म्हणजे नेमकं तरी काय? पहिलं तर प्रत्येकालाच हो म्हणणं, आपल्या भावनांची, आपल्या वेळेची किंमत न करणं. आपण कितीही थकलेलो असताना किंवा आपल्या मनात नसतानाही एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी तयार होणं किंवा एखाद्याला एखाद्या कामासाठी तयारी दाखवणं. लोक नाराज होतील म्हणून स्वतःच्या इच्छा मारणं आणि स्वतःच्या कामांपेक्षा इतरांच्या कामांना किंवा इतरांच्या गोष्टींना महत्त्व देणं, प्रायोरिटी देणं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण सगळ्यांसाठी जगतो, इतरांसाठी जगतो, पण आपल्या स्वतःसाठी मात्र जगत नाही. आता तुम्ही म्हणाल की मी तर चांगुलपणाने वागते किंवा माणुसकीने वागते, यात काय चूक आहे? तर चूक ही चांगलेपणात नाही तर मर्यादा नसण्यात आहे. त्याची काही कारणंही अशी असतात. एकतर म्हणजे आपल्याला लोकांना नाराज करायचं नसतं, त्यांच्याकडून आपल्याला स्वीकृती हवी असते, ॲक्सेप्टन्स हवा असतो. आपल्याला लोकांची भीती असते, लोक आपल्याला नावं ठेवतील याची भीती असते, लोकांनी आपल्याला स्वीकारावं ही आपली अपेक्षा असते आणि बऱ्याचदा आपण आपल्यालाच कमी समजत असतो. एकंदरीतच काय की आपण लोकांना इतकं महत्त्व देतो की आपण आपल्या स्वतःलाच कमी समजतो, आपल्या स्वतःलाच विसरतो, आपलं अस्तित्व विसरतो. ओव्हर अवेलेबल राहण्याचे काही तोटे आपल्याला सहन करावे लागतात आणि जे आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाहीत. नंबर एक म्हणजे लोक रिस्पेक्ट देत नाहीत. साहजिकच जी गोष्ट सहज उपलब्ध होते किंवा जी गोष्ट सहज अवेलेबल होते त्या गोष्टीची किंमत लोकांना किंवा कोणालाच नसते. जसं की तुमचं मन, तुमची ऊर्जा आणि तुमचा वेळ या गोष्टी लोक फ्री समजायला लागतात, तुम्हाला ग्रँटेड धरतात. काम असेल तेव्हा त्यांचा फोन येणार, त्यांना गरज असेल तेव्हा त्यांना तुमची आठवण होणार आणि इतर वेळी मात्र आपण इनव्हिजिबल असतो, म्हणजे आपण या जगात आहोत की नाही हेही कुणाला माहीत नसतं. आपण सतत देतच राहतो, परंतु आपल्याला समजून घेणारं, आपल्याला रिचार्ज करणारं असं कोणी नसतं.
स्वतःसाठी वेळच उरत नाही. न स्वतःच्या आनंदाकडे लक्ष देण्यासाठी वेळ राहतो, न स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ राहतो, तसेच स्वतःच्या मनाची शांतता, फॅमिलीसाठी वेळ, कशासाठीही वेळ उरत नाही. पुढचा तोटा म्हणजे आपला आत्मविश्वास हळूहळू कमी व्हायला लागतो. काय होतं, आपण सतत दुसऱ्यांच्या रिॲक्शनवर, दुसऱ्यांना काय वाटेल, दुसरे काय म्हणतील याच्यावरच जगायला लागतो. जसं की ते नाराज तर आपणही शांत होऊन जातो, किंवा ते खुश असतील तर आपण खुश, ते चिडलेले असतील तर मग आपणही शांत होतो, नाराज होतो. मी माझ्या आजूबाजूलाही अशी बरीच उदाहरणं पाहिलेली आहेत, असे बरेच लोक पाहिलेले आहेत की जे दुसऱ्यांच्या मदतीसाठी, दुसऱ्यांच्या कामासाठी स्वतःचं काम सोडून, स्वतःचा स्वार्थ सोडून नेहमी तत्पर असतात, नेहमी अवेलेबल असतात. परंतु अशा लोकांना जेव्हा गरज पडते तेव्हा मात्र जी दुसरी लोकं आहेत ती त्यांच्यासाठी अवेलेबल नसतात. त्यावेळी दुसऱ्या लोकांना त्यांच्यासाठी वेळ नसतो, त्यांच्यासाठी ते मदतीला तयार नसतात. आता तुम्ही म्हणाल, लोक फायदा का घेतात? लोक फायदा का घेतात? कारण आपण लोकांना कधीच नाही म्हणत नाही. आपण असा विचार करतो की मी जर नाही म्हणालो किंवा नाही म्हणाले तर पुढचा व्यक्ती काय गैरसमज करून घेईल माझ्याबद्दल, पुढचा व्यक्ती काय विचार करेल, मला तो नावं ठेवेल. अजून आपण आपलीच व्हॅल्यू कमी समजत असतो, आपण आपल्यालाच प्रायोरिटी सगळ्यात शेवटी देत असतो, आपण सगळं सहन करतो. लोक वाईट नाहीत, परंतु जिथे परवानगी मिळते तिथे लोक फायदा घेतात. मग आता हे कसं थांबवायचं, यावर काय उपाय आहे? नंबर एक, नाही म्हणायला शिका. काय होतं, बऱ्याचदा आपल्याला नाही म्हणता येत नाही. नाही म्हणणं ही वाईट गोष्ट नाही, तर ती आपल्या आत्मसन्मानाची सुरुवात असते. बऱ्याचदा आपल्याला खरंच वेळ नसतो, आपल्याला दुसरी इतर महत्त्वाची कामं असतात, आपली तब्येत बरी नसते, मानसिक परिस्थिती ठीक नसते. अशा वेळीही जर आपण हो म्हणत राहिलो तर त्याचा आपल्याला त्रासच होतो. म्हणून प्रामाणिकपणे किंवा स्पष्टपणे पुढच्याला योग्य ते उत्तर देऊन नाही म्हणायला शिका. नंबर दोन, स्वतःला प्रायोरिटी द्या, स्वतःला प्राथमिकता द्या. म्हणजे काय, तुम्ही ठीक असाल, तुम्ही आनंदी असाल तर तुम्ही जगालाही मदत करू शकता. नंबर तीन, सगळ्यांनाच खुश ठेवणं हे तुमचं काम नाही. लक्षात ठेवा, तुम्ही देव नाही, माणूस आहात. तुम्हालाही काही लिमिटेशन्स आहेत. नंबर चार, boundaries ठरवा. म्हणजे तुम्हाला काय चालेल, काय चालणार नाही हे लोकांना स्पष्टपणे परंतु सौम्य भाषेत सांगायला शिका. नंबर पाच, स्वतःसाठी वेळ राखून ठेवायला शिका. दररोज थोडा का होईना परंतु स्वतःसाठी वेळ हा द्यायलाच हवा. आता पाहूयात ओव्हर अवेलेबल राहणं, अतिउपलब्ध राहणं थांबवल्यानंतर काय बदल होतो.
एकतर तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळतो, मानसिक शांतता मिळते, स्वतःसाठी कुटुंबासाठी वेळ देण्यासाठी वेळ मिळतो, तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि लोक तुमचा आदर करायला लागतात. तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे, तुमच्या कंट्रोलमध्ये आहे असं वाटायला लागतं आणि लोक तुमचं महत्त्व ओळखू लागतात. काय होतं, आपल्या बायकांना पहिल्यापासून हेच शिकवलं जातं की तू समजून घे, तू ॲडजस्ट कर, तू सोडून दे. परंतु आपल्याला हे कोणीही शिकवत नाही की तू स्वतःलाही समजून घे, स्वतःसाठीही जग, स्वतःसाठीही विचार कर. जर आपण असं काही केलं, स्वतःवर फोकस केला, स्वतःवर कॉन्सन्ट्रेट केलं किंवा स्वतःला आपण प्रायोरिटी दिली, तर आपण काहीतरी चूक करतोय, अपराध करतोय असे आपल्या आजूबाजूचे वागतात आणि त्यामुळे आपल्यालाही असं वाटतं की अरे बाबा, खरंच मी काही चूक करतेय का? पण तसं नाही. आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना जर लोक काही म्हणाले, लोक काही म्हणाले तर हे लक्षात असू द्या, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. सो त्यांना त्यांचं काम करू द्या, आपण आपल्या कामावर फोकस करूया. आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते अगदी मनापासून की आधी स्वतःसाठी उपलब्ध राहा आणि मग लोकांसाठी. कारण तुम्ही आहात तर हे सगळं जग आहे. जर तुम्हीच नसाल तर हे जग असून किंवा नसून काय फायदा आहे, हो की नाही? जर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला मनापासून थोडासा जरी पटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.